नमस्कार मित्रमैत्रिणींनो, गेल्या 5-6 दिवसापासून की नाही गोड पदार्थ खाऊन खाऊन तोंडाची चवच गेली. तर आज सर्वांनी तोंडाची चव वाढवणारा चटकदार नाश्ता बनवायची ऑर्डरच देऊन टाकली. तर मीही काही हार मानणारी नाही, म्हटलं चला पौष्टिक चटकदार नाश्ता बनवूनच देते मग. तर त्यासाठी काय करायचं, प्रथम आपण एक मध्यम आकाराचं गाजर घ्यायचं आहे आणि ते सोलून घ्यायचं, धुवून घ्यायचं स्वच्छ आणि त्यानंतर किसणीवर किसून घ्यायचं. तर इथे तुम्ही एक गाजरऐवजी 2 गाजरसुद्धा वापरू शकता, म्हणजे थोडी भाजी जास्त वापरू शकता. तर इथे मी एक गाजर किसून घेतलं आणि 2 मूठ चांगली हिरवीगार कोथिंबीर घेतली आहे, फ्रेश कोथिंबीर आहे आणि छान निवडून घेतली आहे, धुवून घेतली आहे. आणि त्यानंतर आपण ती अशी बारीक चिरून घ्यायची. कोथिंबीरीचा थोडा जास्त वापर करायचा किंवा इथे कोथिंबीरीऐवजी नाही का तुम्ही पालक भाजीसुद्धा बारीक अशी चिरून घेऊ शकता, अगदी बारीक चिरून घ्यायची. त्यानंतर इथे मी अर्धा किलो patta gobhi घेतला आहे, तर आपण तोसुद्धा तेवढा पूर्ण वापरणार आहोत. तर तुम्हाला जेवढ्या प्रमाणात तुमचा नाश्ता वगैरे बनवायचा आहे ना, तर तेवढ्या भाज्या तुम्ही ॲड करायच्या आहेत, जास्तीच्या भाज्या घ्यायच्या आहेत. पिठांचे प्रमाण आपण थोडे कमीच ठेवणार आहोत. तर इथे मी तेवढी पूर्ण कोबीनं अशी जाड जाड थोडीशी मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून घेतली आहे. आणि जो कोबीचा जो देठाकडचा भाग असतो ना, तो आपण नाही घ्यायचा आहे, कारण तो ना बारीक होत नाही मग, आणि मग लाटताना आपल्याला थोडासा त्रास होऊ शकतो त्याचा. तर मैत्रिणींनो, तुम्हालाही आपल्या अशा सहज सोप्या आणि घरातल्याच साहित्यापासून तयार करता येणाऱ्या रेसिपी आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही सर्व कोबी आपण कट करून घेतली आणि जे आपलं व्हेजिटेबल कटर असतं ना, त्याच्यामध्ये टाकून ना ती बारीक करून घ्यायची आहे, किंवा मग तुम्ही मिक्सरमध्ये घालून बारीक केली ना तरीसुद्धा चालेल, फक्त पाणी वगैरे वापरायचं नाही आपल्याला याच्यामध्ये. तर साहित्य बघून तुम्ही ओळखलंच असेल की आपण आज kobiche Dhapate करतोय, पण त्याच्यामध्ये आपण नाही का आज एक स्पेशल इन्ग्रेडियंट ॲड करणार आहोत, ज्याच्यामुळे पराठा आपला धपाटा अधिक पौष्टिक, रुचकर आणि चवदार होणार आहे. तर आपण आता ही कोबी ना परातीत काढून घेतली, त्याच्याबरोबर आपण जे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आहे तीसुद्धा घेतली आणि किसून घेतलेले गाजरसुद्धा घेतलं आहे. तर त्याच्यानंतर आपण इथे काय करायचं आहे, तर मी इथे घालणार आहे आता आज ओट्स घालणार आहे. तर ओट्स तुम्ही बघितलेच असतील की ते कच्चे असतात ना तर पांढरे दिसतात. तर मी याला ना थोडंसं हलकंसं भाजून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता याचा रंग थोडासा ब्राऊन झालेला आहे. तर त्याला थोडंसं नाही का गव्हाळ रंग येईल ना असं एवढं त्याला भाजून घ्यायचं आहे. तेल वगैरे घालायचं नाही, कोरडेच भाजायचे आणि भाजून घेतल्यानंतर थोडे गार होऊ द्यायचे. गार झाल्यानंतर आपण ते मिक्सरला फिरवायचे आहे आणि मिक्सरला फिरवताना सुद्धा अगदी बारीक फाईन पावडर करायची नाही. माझ्या हातात तुम्ही बघू शकता एवढी अशी रवाळ पावडर आपण करायची आहे. आता ही पावडरसुद्धा आपण याच्यामध्ये वापरणार आहोत.
तर आधी आपण इथे घेतलं आहे अर्धा कप ज्वारीचं पीठ घेतलं आहे मी इथे आणि अर्धाच कप आपण परत बेसन पीठ घेतलं आहे. तर आजचे धपाटे आपले गव्हाच्या पिठाचा वापर न करता आपण ते बनवणार आहोत. तर हे आपण जे बारीक पावडर करून घेतली ना ओट्सची, तीसुद्धा त्याच्यामध्ये घातली आहे आणि तीसुद्धा मेजरिंग कपने अर्धा कपच भरली आहे. तर इथे आपण आता मसाले घालायचे. तर एक छोटा चमचा हळद घातली आहे, एक छोटा चमचा इथे काळी मिरी पूड घातली आहे, एक छोटा चमचा जिरे पावडर घातली आहे, भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे ही. त्यानंतर एक चमचा चिली फ्लेक्स, एक मोठा चमचा आपण धणे पावडर घातली आहे आणि एक मोठा चमचा आपण हिरव्या मिरचीचा ठेचा घातला आहे आणि अर्धा छोटा चमचा मी इथे गरम मसाला पावडर घातली आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे, एक छोटा चमचा ओवा, एक मोठा चमचा तीळ आणि 2 मोठे चमचे आपण इथे दह्याचा वापर करणार आहोत. तर जर तुम्हाला इथे दही वापरायचं नसेल तर तुम्ही अर्ध्या लिंबाचा रससुद्धा इथे वापरू शकता. त्याच्याने एक छान अशी चटकदार अशी चव येणार आणि छान लागतो तो धपाटा. मग आता हे सर्व साहित्य आपण पाणी न घालता एकजीव करायचं आहे. छान हाताने असं दाबत दाबत मिक्स करायचं, म्हणजे कोबीला जेवढं पाणी सुटू शकेल ना तेवढ्यात ते भिजवण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे. कोबीला, गाजरला आणि कोथिंबीरसुद्धा आपली ओलीच आहे, तर तेवढ्या सर्व भाज्यांमध्ये ते भिजवण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता आता पूर्ण पीठ याच्यामध्ये ना छान असं मिक्स झालं आहे. सर्व भाज्या छान अशा दाबून दाबून घेतल्या त्याच्यामध्ये. त्यानंतर आपण हाताच्या एका ओंजळीत पाणी घ्यायचं आहे, अगदी थोडं थोडं पाण्याचा वापर करायचा आहे आणि असं घट्ट पीठ मळत जायचं आहे, कारण हे पीठ आपण जेव्हा नंतर थोडा वेळ ठेवणार ना तर ते पाणी सोडतं, त्यामुळे त्यातल्या भाज्या ना पाणी सोडायला लागतात, त्यामुळे ते आधीच घट्ट भिजवायचं, पातळ पीठ करायचं नाही. तर आपल्याला इथे एका हाताच्या ओंजळीने 2 ओंजळीतलंच पाणी लागलं आहे, तेवढ्याच पाण्यात मी हे पीठ घट्ट असं मळून घेतलं आहे. तर आता तुम्ही बघू शकता अशी मी घट्ट मूठ आवळून ते पीठ मळतीये. तर एवढंच घट्ट हे पीठ मळायचं आहे तुम्हीसुद्धा. आणि 5 मिनटं आपल्याला हे पीठ मुरू द्यायचं आहे, भिजायला ठेवायचं आहे. जरा वेळ झाकून ठेवूया आपण ह्या पिठाला. तुम्ही बघू शकता असं परातीला अजिबात पीठ लागलं नाही, किती छान असं मस्त आपलं पीठ मळलं गेलं आहे. तर इथे तुमच्याकडे जर नाही का आपलं याचं पीठ असतं ना, भाजणीचं पीठ असतं ना, ते असेल ना तर त्याच्यातसुद्धा तुम्ही हे पीठ मळू शकता, त्याने सुद्धा खूप छान चव येते. आपण इथे आज तांदळाच्या पिठाचा सुद्धा वापर केलेला नाही आहे आणि गव्हाच्या पिठाचाही वापर केला नाही आहे. 5 मिनटं मी हे पीठ मुरू दिले, त्याच्यानंतर परत एकदा आपण त्याला सॉफ्ट करून घेतलं आहे. तुम्ही बघितलं आता ते पाणी सोडल्यामुळे थोडंसं मऊ झालं आहे पीठ. तर आता आपण त्याचे ना जेवढे उंडे करून घ्यायचे आहेत. तर सकाळी जर का तुम्हाला नाही का मुलांच्या डब्याला वगैरे द्यायचे असतील ना तर काय करायचं, संध्याकाळीच म्हणजे रात्रीच काय करायचं, गाजर किसून ठेवायचा आणि कोबी सुद्धा असा मोठा मोठा चिरून ठेवायचा, म्हणजे सकाळी नुसतं तो व्हेजिटेबल कटरमधनं भाज्या फिरवल्या ना की पटकन आपला नाश्ता तयार करता येतो आपल्याला.
तर आता इथे आपण ना एक उंडा घेतला आहे आणि तो असा कोरड्या पिठात घोळवून घ्यायचा आणि अलगद हाताने हे लाटायचं आहे. अगदी तुम्ही बघू शकताय की मी असं वरच्यावर फक्त जे लाटणं आहे ना वरवर फिरवते आहे, खूप दाबून वगैरे लाटायचं नाही आहे, कारण आपण याच्यामध्ये भाज्यांचं प्रमाण अधिक ठेवलेलं आहे आणि पिठांचं प्रमाण थोडं कमीच ठेवलेलं आहे, त्यामुळे लाटताना थोडासा याचा ना काळजीपूर्वक लाटायचा आहे याला. आता आपण तव्याला ना थोडंसं तूप लावून घेतलं आहे आणि हा असा मस्त खमंग पराठा भाजून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूनी तूप लावून भाजायचा आणि मीडियम गॅसवर भाजायचा, म्हणजे आतपर्यंत त्या भाज्या छान अशा मऊ पडतात, शिजतात आणि तुपामुळे सुद्धा त्या पराठ्याला अधिक छान चव येते. मस्त असा पराठा, खमंग पराठा आपला तयार होतो. आता पराठा लाटताना एक अडचण येऊ शकते की कधी कधी ना पीठ पातळ होऊन जातं आणि ते लाटता येत नाही, अजिबातच जमत नाही. तर पीठ जर तुम्ही जास्त वेळ भिजत ठेवलं ना तर असं होऊ शकतं. आणि समजा पीठ पातळ झालंच तर त्यासाठी एक ट्रिक सांगते तुम्हाला. काय करायचं, आपल्याकडे नाही का तेलाची किंवा दुधाची वगैरे पिशवी असते ना, किंवा मिठाची पिशवी असते बघा, तर ती छान स्वच्छ करून घ्यायची आणि ती पिशवी ना अशी आपण आतल्या बाजूने उघडी ठेवायची आणि त्याच्यावर नाही का थोडंसं आपण तेलाचा हात लावून घ्यायचा, म्हणजे त्याला नाही का थोडंसं असं गुळगुळीत करून घ्यायचं तेल लावून. आणि मग त्याच्यावर पराठा तो जो उंडा आहे आपला धपाट्याचा जो उंडा आहे ना तो ठेवून असा तेलाचाच हात लावून तो थापायचा आहे. असा मस्त थापून घ्यायचा, छान थापता येतं. कधी कधी काय होतं, आपण पीठ जास्त वेळ जर भिजवून ठेवून दिलं ना तर त्याला पाणी सुटतं आणि तेव्हा हा प्रॉब्लेम होऊ शकतो. जर तुम्ही पीठ भिजवतानाच पाण्याचा वापर नाही केला आणि पीठ जास्त वेळसुद्धा भिजायला नाही ठेवलं ना तर मग हा प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला. पण अधिक वेळ जर पीठ राहिलं ना तर तसं होऊ शकतं. तर हे बघा किती सोपं आहे, अगदी मस्त आपण बोटांनी असं थापून घेतलं आणि लगेच ते हातावर घ्यायचं आणि तव्यावर घालायचं आणि मस्त असं तूप लावून भाजून घ्यायचं आहे. आता बरीच लोकं हेल्थ कॉन्शियस झाली आहेत, त्यामुळे ना गव्हाचा वापर खूप कमी केलेला आहे लोकांनी. आणि ग्लुटेन फ्री असा नाश्ता तुम्ही जर शोधत असाल ना तर मग हा सगळ्यात बेस्ट आहे आणि अतिशय बनवायलासुद्धा सोपा आहे, चवदार आहे, चटकदार आहे, जिभेची चव वाढवणारा आहे. हे बघा किती छान असे धपाटे तयार आहेत आपले. तर यापूर्वीही मी पराठ्याच्या अनेक अशा रेसिपीज टाकलेल्या आहेत ज्या सकाळच्या घाईगडबडीत बनवायला अतिशय सोप्या आहेत. त्याच्या रेसिपी लिंक्स मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, त्याही तुम्ही एकदा करून बघा. आणि मस्त असे खमंग पराठे तयार झाले. मी सर्व पराठे तयार करून घेतले. आता या धपाट्यांबरोबर खाण्यासाठी मी इथे पुदिना चटणी घेतली आहे. तर तुम्ही कोणत्याही सॉसचा, चटणीचा वापर करू शकता आणि गरमागरम पराठे सर्व करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.